महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
परभणी येथे संविधान शिल्पाची विटंबना केल्याबद्दल तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी जनता आर्मीचे संस्थापक लखन सोरटे यांच्या नेतृत्वात दहिगाव या ठिकाणी आज जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वारापासून हा मोर्चा चालू झाला आणि संपूर्ण गावातून पुन्हा स्टँडवरती आला. जनता आर्मीचे संस्थापक लखन सोरटे म्हणाले की परभणीतील संविधानाची विटंबना हे अतिशय निंदनीय आहे. तसेच परभणीतील लाठीचार्जमध्ये अनेक आंदोलकांना, संविधान प्रेमींना लाठीचार्ज करण्यात आला. त्यामध्ये आंदोलक पॅन्थर सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी अटक केली आणि अमानुषपणे त्यांना मारहाण केली, त्यातून त्यांचा मृत्यू झाला. पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी हे दिल्लीतील संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपमानजनक वक्तव्य केलं. अमित शहांनी राजीनामा दिला पाहिजे अशी सर्व बौद्ध समाज, मातंग समाज व संविधान प्रेमींची मागणी आहे. तसेच विकासजी मोरे, अभिषेक मोरे, सचिन खिलारे, दयानंद कांबळे यांनीही आपले मनोगत व्यक्त करून त्या ठिकाणी जाहीर निषेध केला. महादेव साळवे, प्रशांत साळवे, सचिन खिलारे, विकास मोरे, अरुण साळवे, महेंद्र साळवे, अनिल खिलारे, साया साळवे, प्रदीप मोरे, अभिषेक मोरे, रोहित साळवे, राहुल साळवे, किशोर साळवे, समाधान मोरे, किरण अवघडे, विपुल मोरे, कुमार अवघडे, अमोल खिलारे सर्व बौद्ध व मातंग समाज बांधव उपस्थित होते. नातेपुते पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अंमलदार माननीय जमादार साहेब यांचंही या ठिकाणी मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल त्यांचं व पोलीस प्रशासनाचं आभार. नातेपुते प्रतिनिधी.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.